अक्षता म्हात्रे हिच्या बाबतीत झालेला प्रकार हा खूपच वाईट आणि एक निंदनीय अशी घटना. ज्या ठिकाणी आज आम्ही उभे आहोत त्या ठिकाणी गणेश घोळ शीळ या ठिकाणी ही घटना घडली आणि आगरी सेनेच्या वतीने आम्ही सर्व ह्या घटनेचा निषेध करतोय आणि आम्ही पोलीस प्रशासनाला एकच विनंती करू की ह्या नराधमांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. ही आगरी सेनेच्या वतीने आम्ही डायघर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्या माहेरी जाऊन त्यांच्या घरच्यांना देखील भेटलेलो आहोत आणि या नराधमांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवावी शासनाने आणि या नराधमांना फाशी व्हावी, ही आगरी सेनेतर्फे आमचं एक मोठी मागणी असेल. धन्यवाद.